तर हॅलो, welcome, नमस्कार आणि जोहार मित्रांनो, मी नयन कामडी स्वागत करतोय तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओचा विषय आहे ते म्हणजे कार्यशाळा. मागची तुम्ही डहाणूची कार्यशाळा बघितलीच असेल, पण आताची कार्यशाळा कशी थोडीशी आपल्या इकडे पनवेलला होत आहे. तर पनवेलला होत आहे तर त्यासाठी कार्यशाळेला आपण सगळे निघालो. आता सगळे पोरांनी तयारी वगैरे केली आहेत, डान्स परफॉर्मन्स वगैरे पण आहेत आपले, त्याच्या पण काही टेन्शन नाही. आणि कार्यशाळेला हे माझं पहिलंच वर्ष आहे, मी पहिल्यांदाच कार्यशाळा अटेंड करतोय. तर बघूया काय काय असते आणि गॅदरिंग बिदरिंग जोरात असेल. आणि सगळे हॉस्टेलची पोरं जे आहेत आपल्या पेन ए टी सी अंतर्गत जे पण आहेत ते सॉरी पेन प्रकल्पाचे जे पोरं आहेत ते सगळे येणार आहेत तिथे. आणि त्या पोरामध्ये सगळे सगळे अलग अलग डान्स तुम्हाला बघायला भेटतील आणि पोरं भेटतील, त्यांच्यासोबत पण ओळखी विळखी होतील आणि बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि हे आमच्या रूममधले हिरो जे काय आहेत ते सगळं आता फोटो काढायला म्हणले. माझ्या गाडीवर बसून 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 गाडीची टायरा पंक्चर करत आणली आहेत. आणि यो सुमित आहे, Sumit the pro PUBG player. त्याच्या मागे यो याला तर ओळखतात तुम्ही, जो आपला यो एक ए काय नाव आहे, Tushar, sorry Shubham, man from Jawar.
Shubham,
तर हे सगळे आमच्या रूमाले पोर आहेत. आता निघतो आम्ही. काय देत आहे समोसे बिमोसे मागवले असते तर संपले असते, समोसे राहिले तर संपले ते. उपमा द्यायला सकाळी नाश्त्याला द्यायला समोसे बिमोसे राहिले तर संपतं सगळं. आता शुभम देतो अर्धा उपमा. तर चला फटाफट निघूया, जास्त टाइम नको वेस्ट करू, निघूया फटाफट. तर काही आम्ही आलेलो आहेत आता इथे नाट्यगृहामध्ये, पण त्याच्या आधी काय आमचा आहे डान्स परफॉर्मन्स. आणि माझ्यासोबत एक एकदम नामचीन हस्ती आहे मयूर काचरे, ह्याला ओळखत असाल तुम्ही. आणि लवकर भावाचं गाणं पण येणार आहे, तर ते त्याला पण प्रेम द्या. आणि आता चाललो आम्ही चष्मा घ्यायला, माझ्याकडे आहे पण अजून बाकीचे जे मेंबर्स आहेत त्यांच्याकडे चष्मा नाही, तर त्यांना चष्मा आम्ही घेऊन देऊ आता. आणि मग चष्मा घेऊन जरा चष्मा लगा के डान्स करेंगे. चलो चष्मा घ्यायला जाऊ. तर काही चष्मे घ्यायला आलोय आणि इथे बघा बघतोय चष्मे, तर खाली ते सगळे लहान पोरांचे दिसत आहेत, जरा चांगले प्रोफेशनल चष्मे पाहिजे.
नाही,
चष्मा
मोठे लोकांचा चष्मा नाही.
नाही मिळत, ओ my God, स्टॉकच नाही मिळत.
आहेत नाही आता स्टॉक.
चला दुसरीकडे जाऊ, शोधावं लागेल. तर काही आपला जो प्रोग्राम आहे ना कार्यशाळेचा, तो बळवंत आद्य क्रांतिकारक सॉरी वासुदेव बळवंत फडके त्याच्यामध्ये ह्या नाट्यगृहामध्ये आहे. तर इथे बघू शकता एकात्मिक आदिवासी विकास विभाग, हे बघा इथे लावलेला आहे एकात्मिक आदिवासी विकास विभाग सांस्कृतिक कार्यक्रम. आणि सध्या तर पोरांची आहे जेवणाला लाईन. आणि हे बघा हे नाट्यगृहाचं नाव आहे आद्य क्रांतिकारक वासुदेव फडके नाट्यगृह. आणि हे पोरांची जेवणाची लाईन. आम्ही बरोबर टायमावरच आलोय, म्हणजे जेवायच्या टायमालाच आलोय. तर थोडासा पहिले चष्म्याचा जुगाड करू, त्याच्यानंतर मग जेवायला जाऊ. तर पोहोचा जेवण पहा कार्यशाळेचा एकदम खतरनाक. ही भाजी कसली आहे रे?
पनीर पनीर. अरे पनीर नाही, बटाटा बटाटा.
हा पनीर, बटाटा आणि वांगा. आणि वाटी रिकामी आहे, कसं काय मला एक वस्तू नाही घ्यायची होती. आणि हे आपला माणूस आहे तर यो बा सेठ लोक, यो पहा, इसको भी ले लो, सबको ले लो.
गाईज हे बघा गाईज
ये गाईज गाईज कधी पासून एकच करतो गाईज गाईज. अरे पुढचा बोल.
नाही हे नाही
अरे
खाऊन बघा, टेस्टी आहे.
हा गुलाबजामुन कोठं? हे गुलाबजामुन आहे आपल्याकडे. याच्या पण ताटात ए तू ए तुझ्या ताटात जेवण आहे सा?
गाईज लवकर मोठी थाळी आहे. मी जेवण नाही खात सध्या. जेवणाचा
यो डाएट वर आहे, याची मॅच आहे ना.
याला पाहून तुम्हाला कोणत्या खेळाडूची आठवण येते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ड्रोन आपल्याकडे हातात आहे आणि आपण कार्यशाळेला आलो तर एवढे सगळे पोरं आहेत, त्यांचा एक शूट तर घेणं बनत आहे. तर आपण विचारलं पहिले काय ड्रोन उडवू का नको असं, नाही तर म्हणून गडबड नको व्हायला. तर त्यांनी सांगला उडवा सगळं बिंदास, या का हॉस्टेलचे पोसे बिसे आहेत हे सगळं ड्रोन सांगा उडव सांगा. तर आता उडवू आणि पहा तुम्ही सिनेमॅटिक फुटेज वगैरे. तर मित्रांनो आम्ही आहेत सध्या वासुदेव बळवंत फडके नाट्यगृहामध्ये आणि ह्या नाट्यगृहामध्ये पहिल्यांदाच आलेलो आहे. आणि आता ह्या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला हे नाट्यगृह पण बघायला भेटेल. वरती असे फ्लोअर आहेत आणि इथे त्यांचा पुतळा आहे, मूर्ती लावलेली आहे. इकडे आपले हॉस्टेलचे अतुल भाई आहे आणि हे बाकी सगळे आपले हॉस्टेलचे पंटरचे डान्स मेंबर्स आपले आणि हा मयूर भाई. तर इकडे फोटो वगैरे लावलेले आहेत आणि आता आपण जाऊया वरती. वरती काय काय आहे ते आता बघूया. मी तर पहिल्यांदा चाललोय तर माझ्यासाठी सगळा नवीन एक्सपिरियन्स आहे. ए तुम्ही किती वेळा आले रे आजपर्यंत? भाई दोन दोन वेळा आलेले आहेत. त्यांचा ह्यांचा थर्ड टाइम आहे, त्याच्यामुळे ह्यांना माहिती आहे कसं काय आहे ते. भाई वन साइड गर्दी आहे ना, आम्हाला बसायला जागाची जरा फडकी आहे. बसायला जागा होईल का नाही? ए मी तर मध्ये बसू फार गर्दी आहे. या अख्खे जण मागे असेच आहे.
अजून पुढे तुला दिसत नाही.
गाईज संध्याकाळचे वाजले, किती वाजले रे? संध्याकाळचे सात वाजलेत आणि काहीच कळत नाही. म्हणजे आतमध्ये तर काहीच कळत नाही. आमच्या डान्सचा तर पत्ताच नाही अजून. म्हणजे किती पस्तीस अडतीस डान्स आहे, त्याच्यातून सदोतीस आमचा डान्स आहे. ए कोणीतरी येते, कोणीतरी येते.
तर गाईज, पुन्हा एकदा येऊन आणि तिथेच ब्लॉग एंड करतोय, कारण हा आता टाइम झाला आहे निघायचा. संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आता अं, अजून प्रोग्राम चालू आहे, बट मी निघतोय कारण मला थोडंसं काम आहे आणि दुसरीकडे पण जायचं आहे, त्याच्यामुळे मला टाइम नाही, त्याच्यामुळे मी निघतोय. आणि ब्लॉग कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ह्याचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ पण आले असतील आणि रील्स पण आले आलेले आहेत, ड्रोन शूटचे वगैरे बरेच शूट केलेले आहेत मी, तर ते सुद्धा येतील. तर तिथे सुद्धा इंस्टाग्रामला फॉलो केलं असेल तर तिथे जाऊन फॉलो करू शकता. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक नक्की करा. आणि दुसरे सुद्धा अजून आमचा डान्स वगैरे टाकलेला आहे मी, तर तो सुद्धा जाऊन आणि बघू शकता युट्यूबला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टेक केअर, बाय. आणि हे बघा, हे नाट्यगृह होतं, इथं डान्स होता. नाट्यगृह एकदम पॉली पॉश होता आणि व्यवस्थित होतं, त्याच्यामुळे सगळ्यांचा एन्जॉय तर चांगलाच झाला. तर भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत टेक केअर, बाय.